जसं जसं किलोमीटर सरल तसं पोटातलं कावळं नुसतं काव कावच करायला लागले की. कारण एक दीड महिन्यानंतर का नाही आपण पुन्हा एकदा राशीन गावात आलो आईसाहेब मटण खानावळीला. बकऱ्याच तर दावणी दिसतातच, पण असं तुडुंब गच्च मच्च भरलेलं का नाही, सुपर सुपर क्वालिटी मध्ये असल्यामुळं आपण परत एकदा आलो राशीन मध्ये आईसाहेब मटण खानावळीला. काही सातला जेवायला बसल्यानंतर एवढा राडा पडलाय, कारण कस्टमर लय दाबून असतो. कुरकुरीत गरमागरम अशी भाकरी आणि त्यात दोनशे रुपयाला भेटणारी मटण थाळी. विषय आहे का, एकदा याल तर पुन्हा नक्कीच याल. म्या काय आपल्यासाठी स्पेशल मटण थाळी घेतली, डायरेक्ट चुली पुन्हा मटण थाळी माया पुढे आली. बिर्याणी मी नाकारली, पण सुपाव मात्र ताव मारलाय. भाकरीचा नुसता कसा आवाज निघते बा, कडा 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 कुस्करली. दोन पाया आणि एक पळी तिखट, असं दोन्ही रस्सा मिक्स करून घेतलं. वरनं लिंबाचं थोडस टिपी टिपी दार लावून घेतला की काला करून वरपायला टेस्टी तर लागते. म्हणून वंग काय शेवटी मग एकदम फुली अशी टाकून कुस करून जे ताव मारला का नाही, परातीनच रस्सा वरापलाय, कारण टेस्टच लय भारी. हीच पालातलं भेटणारं मटण बैल बाजारासमोर आईसाहेब मटण खानावळ बारा महिने चालू झाली, तरी तुम्ही कधीही विजिट मारा.